असं म्हणतात ना, घरोघरी मातीच्या चुली. कुटुंब म्हटलं की तिथं कुरबुरी, ताणतणाव, वाद होतातच. यात अनेकदा माणसाच्या स्वभावाचा दोष असतो किंवा वास्तुशास्त्राचा, घराच्या रचनेचा, त्यातील वस्तूंची ठेवणही कधीकधी त्यात कारणीभूत ठरते. असं मानलं जातं की वास्तुशास्त्रात यावर अनेक उपाय सांगण्यात आलेले आहेत. घरावर वाईट नजर लागल्यामुळे अनेकदा कुटुंबातील सदस्यांचे जीवन संकटांनी घेरले जाते. त्याचबरोबर घरातील सदस्यांना सर्वत्र अपयशाला सामोरे जावे लागते. पण वास्तूच्या काही उपायांनी वाईट नजर दूर केली जाऊ शकते. घरामध्ये एकही वास्तुदोष असल्यास नकारात्मक ऊर्जा वाढते. घर भाड्याचे असो किंवा स्वतःचे, वास्तुदोषामुळे कोणत्याही कामामध्ये सहजपणे यश प्राप्त होत नाही आणि आरोग्याशी संबंधित समस्यांना आपल्याला सामोरे जावे लागते. घराचे वास्तुदोष दूर करण्यासाठी वास्तुशास्त्रामध्ये बरेच उपाय सांगितलेले आहेत. त्यातील काही उपाय जे आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपण त्याचा उपयोग करू शकतो, अशाच गोष्टींची माहिती मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा, तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती असतील तर मेहनतीने केलेली कामेही बिघडू शकतात. त्या घरातील लोक खूप आजारी पडू शकतात आणि त्या घराची आर्थिक परिस्थितीही ढासळू लागते. कापूरशिवाय आरती आणि हवन अपूर्ण आहे. कापूर जाळल्याने घरातील वातावरण सुगंधी तर राहते, शिवाय घरात नकारात्मक ऊर्जाही नष्ट होते. तर इथे पहा, जे आपलं रोजचं हवन कुंड म्हणजे हवन करण्याचं जे भांडं असेल तर ते घ्यायचं आहे. हे जर तुमच्याकडे नसेल तर एखादी मातीची पंती घेतली तरीही चालेल. तर हा आहे भीमसेनी कापूर. तुमच्याकडं उपलब्ध नसेल तर जिथे पूजा साहित्य मिळतं त्या दुकानामध्ये तुम्हाला असा भीमसेनी कापूर नक्कीच मिळेल. रोज आपल्याला थोडा का होईना हा कापूर आपल्या घरामध्ये जाळायचा आहे. कापूर जाळल्याने घरात आनंद आणि सकारात्मक ऊर्जा येते. कापूरमध्ये काही औषधी गुणधर्मसुद्धा असतात. तुमच्या सुरळीत चाललेल्या कामात अचानक बाधा आणि हानी होत असेल तर कापुराशी संबंधित काही उपाय आहे. तर सकाळी आणि संध्याकाळी तुमच्या घरात कापूर नक्कीच जाळावा. घरात दोन्ही वेळेस कापूर आरती केल्याने घरातील वातावरण शुद्ध राहते. इतकेच नाही तर नकारात्मक शक्तीही घरातून पळून जातात. कापूर जाळल्याने घरामध्ये सुखशांती राहते. आता हे मी तुम्हाला दाखवलेलं ते लोबान आहे, तेही तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानामध्ये नक्कीच मिळेल. हेही तुम्ही कापुराबरोबर जाळू शकता, त्याने वातावरण शुद्ध होते. सकाळ आणि संध्याकाळी आपल्याला ही कापूर आरती करायची आहे. तर कापूर आरती करण्यापूर्वी काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. तर आरती करण्यापूर्वी संपूर्ण घर स्वच्छ असावं. कचरा घरामधील जर कचरा असेल तर कचरा पेटीत टाकावा, त्यानंतरच घरी कापूर आरती करायची आहे. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा पसरते.
कापूर पावडर जर पाण्यामध्ये मिसळून फरशी स्वच्छ केल्याने सकारात्मक वातावरण तयार होते. जंतू आणि कीटकांना घरापासून दूर ठेवायसाठी कापूर जाळणे हा एक प्रभावी मार्ग आहे. थोडे कापूर पाण्यात विरघळून ज्या जागी मच्छर किंवा कॉक्रोच होत आहेत त्या जागी आपल्याला हे पाणी शिंपडायचं आहे. कापूर एक प्रभावी डास प्रतिबंधक आहे. डिफ्युजरमध्ये कापूर लावा आणि डासमुक्त खोलीसाठी सर्व दरवाजे आणि खिडक्या काही मिनिटांसाठी बंद करा. त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच जाणवेल. आपण हिंदू धर्मामध्ये पूजेच्या वेळी कापूर जाळून आरती करण्याचं आपल्याकडे मोठं महत्त्व आहे. तर कापुराच्या सुगंधाने देवता प्रसन्न होतात आणि सभोवतालचे वातावरण शुद्ध होते. तर कापराच्या वापराशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते, म्हणून पूजेत कापूर नेहमी वापरतात. जर तुमच्या घरामध्ये आजारी व्यक्ती असेल तर तुम्ही घरात दररोज संध्याकाळी कापूर जाळावा. असे केल्याने रोगाचा प्रभाव कमी होतो, वातावरण प्रसन्न होते. रात्री कापूर जाळून तुम्ही हनुमान चालिसा वाचा. वास्तुदोष दूर करण्यासाठी कापुराच्या 2 गोळ्या घरात ठेवा आणि ते विरघळतील की पुन्हा 2 गोळ्या तिथे ठेवायच्या आहेत. आपण वेळोवेळी हे करत राहिल्यास हे घरातील वास्तुदोष दूर होतात. तर तुम्ही पाहिलं असेल, अनेक लोक त्यांच्या वाहनांवरती, दुकानांवरती आणि घराच्या गेटवर लिंबू मिरची टांगतात. तर काही जण याला अंधविश्वास मानतात, तर काही परंपरेनुसार प्रगतीसाठी आणि येणाऱ्या त्रासापासून वाचण्यासाठी लिंबू मिरची बांधतात असं म्हटलं जातं. तर अनेक जण दुकानाबाहेर आणि घराबाहेर लिंबू मिरची बांधतात, कारण त्यामुळे वाईट शक्ती तुमच्यापासून दूर राहते असा विश्वास आणि श्रद्धा लोकांच्या मनामध्ये आहे. लिंबू मिरची टांगल्याने नकारात्मकता दूर होते आणि सर्वत्र सकारात्मकतेचा संचार होतो. त्याचबरोबर काही लोक वास्तुदोष दूर करण्यासाठी लिंबू आणि मिरचीचा वापर करतात. लिंबू मिरची लटकवण्यामागचे नेमके कारण काय असतं याविषयी जाणून घेऊयात. तर नजर लागू नये म्हणून असे मानले जाते की लिंबू मिरची लटकवण्यानं आपल्या घराला कोणाची नजर लागत नाही. तर वास्तुशास्त्रानुसार लिंबाचा आंबटपणा आणि मिरचीचा तिखटपणा लागणारी नजर उतरवण्यास उपयुक्त आहे. तर लिंबू लटकवण्यामागील सायन्स, दारावरती लिंबू मिरची लटकवण्यामागेही शास्त्र आहे असे काही लोक मानतात. वास्तविक जेव्हा आपण मिरची, लिंबू यासारख्या गोष्टी डोळ्यांसमोर पाहतो तेव्हा आपल्याला त्याची चव मनाला जाणवू लागते. त्यामुळे आपण ते जास्त वेळ पाहू शकत नाही आणि लगेच आपले लक्ष तिथून काढून घेतो आणि त्यामुळे आपल्याला आपल्या कामात लक्ष केंद्रित करण्यास मदत होते. तर विज्ञानानुसार कोणतीही चांगली वस्तू पाहिल्यानंतर मेंदूच्या पेशी चांगल्या प्रकारे काम करू लागतात आणि मनात सकारात्मकतेचा संचार होतो. आरोग्य, लिंबू आणि मिरची आरोग्यासाठी खूप चांगली आहे. दोन्हीमध्ये व्हिटॅमिन सी असतं, ज्यामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते.
याशिवाय लिंबू खूप आंबट आणि मिरची खूप तिखट असते. जेव्हा ते दारावरती टांगले जाते तेव्हा त्याच्या उग्र वासामुळे डास, माशा आणि बरेच कीटक घरात किंवा दुकानात प्रवेश करू शकत नाही. हे पर्यावरण शुद्ध करते आणि लोकांच्या आरोग्याचे रक्षण करते. तर वास्तुशास्त्रानुसार लिंबू मिरचीमध्ये कीटकनाशक गुणधर्म असतात. त्या लटकवल्याने आजूबाजूचे वातावरण शुद्ध होते. तर जिथे लिंबाचे झाड असते त्याच्या सभोवतालची जागा पूर्णपणे शुद्ध असते. अशा वेळी ज्या घरात लिंबाचे झाड असते ते घर पूर्ण शुद्ध मानले जाते. प्रत्येक घरात लिंबाचे झाड लावणे शक्य नसते, म्हणून लोक घराच्या दारावरती लिंबू मिरची टांगतात. लिंबूमुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट करून सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्याची क्षमता असते. त्यामुळे वास्तुदोषही कमी होतात. त्यामुळे वाईट नजर टाळण्यासाठी शनिवारी घराच्या मुख्य दारावरती लिंबू आणि मिरची लावा आणि दर शनिवारी नवीन लिंबू मिरची दारावरती लटकून जुनी फेकून द्यायची आहे. जेवणाची चव वाढवण्यासाठी मीठ अत्यावश्यक गोष्ट आहे. मिठाशिवाय खाण्यात जीवच नसतो, कशालाच चव लागत नाही. तर आयुर्वेदातही मिठाचा अतिशय फायदेशीर उपचार आहे. वास्तूमध्ये मिठाचे अनेक प्रभावी उपाय सांगण्यात आलेले आहेत. तर मिठाचे हे उपाय योग्य पद्धतीने केले तर नकारात्मकता दूर होऊ शकते. यासोबतच पैशाच्या संबंधित समस्या, कौटुंबिक समस्या आदीवरही मीठ वापरून मात करता येते. घरामध्ये पैशाच्या संबंधित समस्या असतील, नकारात्मकतेचा प्रभाव वाढला असेल किंवा कुटुंबातील एखाद्या सदस्य आजारी असेल तर मिठाचे काही उपाय तुम्ही घरामध्ये नक्कीच करू शकता. तर वास्तुशास्त्रानुसार घर पुसण्याआधी पाण्यात थोडेसे खडे मीठ टाकायचं आहे. त्यानंतर घर पुसून काढायचं आहे. असे केल्याने तुमच्या घरातील नकारात्मकता दूर होते आणि हळूहळू पैशाशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळते. तर लक्षात ठेवायचं आहे की गुरुवारी पाण्यात मीठ मिसळू नका. घरातील वातावरण शुद्ध होते आणि नकारात्मकता निघून जाते व घरातील बरकत वाढते. त्यामुळे आपली बेचैनी, अस्वस्थता निघून जाईल व मन शांत होईल. फक्त मिठाच्या पाण्याने केस धुवू नयेत, आपण आंघोळ करू शकतो. घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला असं मीठ ठेवायचं आहे. खडे मीठ एका काचेच्या बाउलमध्ये घेणार आहोत आणि ते आपण ठेवायचं आहे. त्याच्यावरती मी लवंगाही घेतलेल्या आहेत. तर हे तुम्हाला मीठ दाखवते आणि मी आता नवीन मीठ घेणार आहे तेही मीठ दाखवते. तर हे मीठ तुम्ही पाहू शकता, हे मीठ पिवळं पडलेलं आहे. तर 15 दिवसामध्ये आपल्याला हे मीठ बदलायचं आहे. तर एका दुसऱ्या बाउलमध्ये मी नवीन मीठ घेतलेलं आहे. हे जे जुनं मीठ आहे तर त्याला हात लावायचा नाही आहे. हे मीठ 15 दिवसांनी आपल्याला बेसिंगच्या पाण्यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि दुसरं मीठ आपण काचेच्या बाउलमध्ये घेऊन आपण ते मीठ ठेवणार आहोत. घरातील नकारात्मकता, नकारात्मक ऊर्जा मीठ शोषून घेते. तसेच घरातील सर्वांचे आरोग्य चांगले राहते, घरातील दोष दूर होतात.
मीठ आणि लवंग यांचा एकत्रित वापर वास्तूसाठी अतिशय परिणामकारक ठरतो. एका छोट्या वाटीत नैसर्गिक मीठ आणि 4 ते 5 लवंगा एकत्र करून ती वाटी घरातल्या कुठल्याही कोपऱ्यात ठेवून द्यायची आहे. या प्रयोगाने घरातील केवळ नकारात्मक ऊर्जा नष्ट होत नाही तर आर्थिक अडचणी देखील कमी होऊ लागतात. मीठ आणि लवंग यांच्या मिश्रणाने पाणी, या मिश्रणाचे पाणी आपण घरात फवारायचं आहे, त्यामुळे हलका सुगंध दरवळत असतो. तर या मिठावरती आपल्याला हात ठेवायचा आहे, आपल्या देवाचं नाव घ्यायचं आहे. माझ्या घरातील सर्व नकारात्मकता दूर व्हावी आणि घरामध्ये सदैव सुखशांती नांदावी असं बोलून आपण मीठ एखाद्या कोपऱ्यात ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून कोणाचीही नजर या मिठावरती पडणार नाही किंवा लहान मुलांच्याही हाती लागणार नाही. आणि 15 दिवसानंतर हे मीठ आपल्याला बदलायचं आहे. तर या मिठाबरोबरच घरात विविध कोपऱ्यांमध्ये आपल्याला मीठ मिसळलेले पाणी ठेवायचं आहे, त्यामुळे वास्तुदोष दूर होतात, परंतु हे पाणी कुठेही सांडणार नाही याची
काळजी घ्यायची आहे. मोरपीस दिसायला जेवढे सुंदर आहे तेवढ्याच कामाचे देखील आहे. मोरपीस आपल्या काही त्रासांचे निरसन करू शकतात. घरगुती क्लेश दूर करण्यापासून ते धनप्राप्तीसाठी मोरपीस वापरणे चांगले मानले जाते. मोर हा असा एक पक्षी आहे ज्याला पाहून मन प्रसन्न होते. जेव्हा मोर आपल्याला पिसारा फुलवून नाचू लागतो तेव्हाचे दृश्य पाहण्यासारखे असते. मोर हा आपला राष्ट्रीय पक्षी आहे. याशिवाय मोराचे पीस घरात ठेवणे अतिशय शुभ मानले जाते. अनेक घरांमध्ये तर लोक मोरपिसांचा गुच्छ ठेवतात. हा पक्षी इतर पक्ष्यांपेक्षा वेगळा आणि आकर्षक आहे. परंतु मोराचे पीस कधीही तोडून आणू नका, पक्षाला इजा देऊ नका. जे मोरपीस पडलेले असतात ते तुम्ही घेऊन येऊ शकता. आपल्या धर्मात मोर या पक्षाला शुभ मानले जाते. भगवान कार्तिकेय हे शिवपुत्र असून त्यांचे हे वाहन आहे आणि शुभतेसाठी प्रसिद्ध आहे. तसेच भगवान कृष्ण यांनी आपल्या शिरावरती मोरपीस धारण केलेले आहे, म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये मोरपंखाला विशेष महत्त्व आहे. वास्तुशास्त्राच्या दृष्टीने morpankh हे नकारात्मक ऊर्जेला घालून सकारात्मक ऊर्जा स्थापन करण्यास खूप मदत करते, म्हणून घरात morpankh असणे अत्यंत शुभ मानले जाते. मोराचा संबंध धनाची लक्ष्मी देवी आणि विद्येची देवी सरस्वती यांच्याशी जोडला गेला असल्यामुळे morpankh हे घरातील तिजोरीत किंवा पूजेच्या ठिकाणी ठेवायचं आहे. त्यामुळे घरात पैशाची चणचण भासणार नाही. विद्यार्थ्यांनी morpankh जर पुस्तकात किंवा स्टडी टेबलवरती ठेवले तर एकाग्रता वाढून बुद्धीला चालना मिळते. घरामध्ये लिव्हिंग रूममध्ये आग्नेय दिशेला बासुरीसोबत morpankh ठेवल्याने घरात सर्वात जास्त सकारात्मक ऊर्जा सक्रिय होऊन शांतता आणि प्रसन्नता निर्माण होते. प्रवासात जाताना आपली यात्रा सुखद आणि लाभप्रद होण्यासाठी एक morpankh जवळ असू द्यावे. मोरपंखाला आपल्या देव्हाऱ्यात ठेवून त्याची रोज पूजा केल्याने आपल्या घराची प्रगती होत जाते.
वास्तुदोष दूर करण्यासाठीही मोरांच्या पिसांचा वापर केला जाऊ शकतो. यासाठी मोरांचे छोटे पंख एकत्र बांधून घराच्या ईशान्य कोपऱ्यात लावायचे आहेत. घरात मोराची पिसे लावताना एक गोष्ट लक्षात ठेवा की घरातील सर्वांना दिसतील अशा जागी मोरपीस ठेवायचे आहेत, त्यामुळे घरात सकारात्मक अनुभव येतील. तर अशा छोट्या छोट्या गोष्टींचा रोजच्या जीवनामध्ये तुम्ही उपयोग करून तुमचे घरातील वातावरण शुद्ध, प्रसन्न आणि सुखशांतीने नक्कीच भरून टाकाल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.